सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत डिसेंबर महिना, तोही दोन हजार चोवीसचा. आणि या महिन्यामध्ये आलेले आहेत कार्तिक आणि मार्गशीर्ष आणि पौष असे तीन महिने. तर हे मराठी महिने आहेत आणि डिसेंबर हा इंग्रजी महिना आहे. तर दोन हजार चोवीसच्या डिसेंबरमध्ये आपल्याला माहीत आहे काय येतं ते म्हणजे Datt jayanti. पाहूया दोन हजार चोवीसची Datt jayanti कधी येत आहे. पण त्याआधी सर्व तिथी वगैरे पाहत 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 आपण दत्त जयंतीपर्यंत पोहोचू. तर एक तारखेला आहे जागतिक एड्स निर्मूलन दिन आणि अमावस्या देखील सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. दोन तारखेला आहे देव दीपावली, मार्तंड भैरव शररात्र उत्सव, वीरभद्र जयंती उत्सव नाझरे. त्यानंतर तीन तारखेला आहे जागतिक दिव्यांग दिन. चार तारखेला आहे भारतीय नौदल दिन. सहा तारखेला आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन. आणि हो श्रोते हो, सर्वांना ज्या गोष्टीची आतुरता असते ती आहे चंपाषष्ठी. या दिवशी म्हणजे सात तारखेला आहे आणि खंडेरायाचा उत्सव देखील याच दिवशी केला जातो. त्यानंतर आठ तारखेला शिवप्रताप दिन, प्रतापगड उत्सव, संत रोहिदास पुण्यतिथी, दत्त नवरात्र आरंभ. दत्त दत्त नवरात्र आरंभ होत आहे म्हणजे नऊ दिवस अघे अवघे राहिलेले असतात. त्यानंतर नऊ तारखेला आहे भीम जयंती. अकरा तारखेला आलेली आहे एकादशी, मोक्षदा एकादशी, माणिक प्रभू उत्सव, हुमा हुमनाबाद खूप मोठा असा उत्सव असतो हे. आणि विठ्ठल रुक्मिणी लोटांगण यात्रा देखील याच दिवशी आरंभ होते. आणि स्वदेशी दिन देखील गुरुवारी आहे बारा तारखेला. आणि हो श्रोते हो, इथे संपते ते म्हणजे श्री दत्त नवरात्र उत्सव चौदा तारखेला. आणि या दिवशी आहे Datt jayanti, Shri Dattatray जयंती पौर्णिमा सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिट नंतर चालू होणार आहे. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन देखील याच दिवशी आहे चौदा तारखेला. Datt jayanti शनिवारी आलेली आहे आणि पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटापर्यंत ही पौर्णिमा राहणार आहे. योगेश्वरी मात्रा योगेश्वरी बाबा अंबेजोगाई यांची खूप मोठी यात्रा असते. त्यानंतर सोळा तारखेला आहे विजय दिन. आणि पेशन्स संडे आहे तो म्हणजे मंगळवारी सतरा तारखेला. अठरा तारखेला आलेली आहे संकष्ट चतुर्थी. चंद्रोदय रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असणार आहे. एकोणीस तारखेला आलेला आहे गोवा मुक्ती दिन.
वीस तारखेला आहे संत गाडगेबाबा पुण्यतिथी. मी सर्व काही दाखवत आहे, तुम्ही ही वाचन करा. अजून काही माहिती असेल, माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. उत्तरायण आरंभ होत आहे. मोरया गोसावी संजीवन समाधी चिंच चिंचवड पुणे. आणि एकोणतीस तारखेला आहे अमावस्या आरंभ रात्री चार वाजून एक मिनिटानंतर चालू होणार आहे. ती उत्तर रात्री तीन वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि मल्हारी म्हाळसाकांत यात्रा दर्शवेळा अमावस्या देखील तीस तारखेला चालू होत आहे आणि एकतीस तारखेला मंगळवारी दोन हजार चोवीसचा एंड होत आहे, एकतीस डिसेंबर. तर श्रोते हो, या महिन्यातील शुभ दिन, भूमिपूजन दिन, वास्तुदिन, त्याज्य दिन यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.